विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Unacademy India's largest learning प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून गेले काही दिवस आपण mpscच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जे अधिकारी आज यशस्वी झालेले आहेत आणि प्रशासनामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या काम करत आहेत आणि भविष्यामध्ये प्रशासनामध्ये काम करण्यासाठी जाणार आहेत, अशा विविध स्तरावरील विविध पदांवरील अधिकाऱ्यांशी आपण संवाद साधतो आहे. आपली व्हिडिओ सिरीज जी आपण टॉपर संवादच्या माध्यमातून सुरू केलेली होती त्याला खूप चांगला प्रतिसाद या संदर्भाने मिळतो आहे. याच अनुषंगानं mpscच्या काही येत्या काही काळामध्ये असणाऱ्या परीक्षा आहेत, तर त्यातलीच एक मुख्य परीक्षा आहे संयुक्त सेवा पूर्व परीक्षा आणि त्यानंतर येणारी मुख्य परीक्षा. याच अनुषंगाने या संयुक्त सेवा परीक्षेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आज यशस्वी झालेले आहेत, अधिकारी पदावरती आहेत, त्यांच्याशी सखोल strategy संदर्भात आपण एक नवीन सिरीज आजपासून सुरू करत आहोत आणि त्याच सिरीजचा आजचा पहिला भाग आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत Swarupa Naikwade मॅडम, ज्यांची पोलीस उपनिरीक्षक या पदावरती संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार अठराच्या माध्यमातून निवड झालेली आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा या दुसऱ्या पर्वाच्या पहिल्या भागामध्ये स्वरूपा मॅडमचं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
या संवादाच्या सुरुवातीलाच एक प्रश्न की आपण ज्या परीक्षेच्या संदर्भानं आपण बोलणार आहोत आणि ज्या strategy विषयी आपण डिस्कस करणार आहोत ती म्हणजे पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा. तर त्यातली मुख्य परीक्षेसाठी पेपर्स किती असतात, त्याची मार्किंग स्कीम कशी आहे, त्याच्यामध्ये विषय कोणकोणते असतात, या संदर्भानं सुरुवातीला काय सांगाल?
हो सर, तर जी पोलीस उपनिरीक्षक ही पदासाठी जी परीक्षा असते तर त्यामध्ये चार टप्पे आपल्याला बघण्यात येतात, जी mpsc तर्फे घेतली जाते. त्यातला सगळ्यात पहिला पहिला जो टप्पा आहे तो आहे पूर्व परीक्षा, जी शंभर मार्क्सची असते. त्यामध्ये पण शंभर क्वेश्चन्स शंभर मार्क्ससाठी आणि साठ मिनिटांमध्ये तो पेपर सोडवायचा असतो. आणि जे पन्नास ते पंचावन्न असं मेरिट त्याचं दरवर्षी लागतं आणि त्याच्यामधून ही जी आहे ती क्वालिफाईंग एक्झाम आहे. आणि त्याच्यामधून जे विद्यार्थी पास होतील तर ती त्यानंतर त्यांची मेन्स एक्झाम होते, जी मुख्य परीक्षा जी अगोदर दोनशे मार्क्सची होती, पण आता ती मार्च दोन हजार वीसच्या सर्क्युलरनुसार ती आता चारशे मार्क्सची झालेली आहे. आणि त्यानंतर ग्राउंड शंभर मार्क्सचं ग्राउंड होतं आणि त्यानंतर त्याच दिवशी चाळीस मार्क्सचा इंटरव्ह्यू होतो. तर अशा प्रकारे पोलीस उपनिरीक्षक पदाची जी परीक्षा आहे ते चार टप्प्यांमध्ये पार पडली जाते. या या सगळ्यामधून जे जे मुलं मेरिटमध्ये पास होतील तर त्यांची पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड होते. तर याच्यामध्ये अशा प्रकारे आता चारशे पण चाळीस पैकी म्हणजे जे प्री आहे ती क्वालिफाईंग आहे आणि मेन्स, ग्राउंड आणि इंटरव्ह्यू या तीन परीक्षांचे एकूण मार्क्स मिळून मेरिट लिस्ट लागते. अशा प्रकारे चारशे पाचशे चाळीस पैकी आता ही फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे.
आणि याच्यामध्ये आता मी माझे मार्क्स सांगते की मी मला किती मार्क्स होते याच्यामध्ये. हा, तर माझी जी मेन्स होती तर त्यामध्ये मला एकशे नऊ मार्क्स होते. ग्राउंडमध्ये शंभर पैकी ऐंशी मार्क्स होते आणि इंटरव्ह्यू जो चाळीस पैकी होता त्याच्यामध्ये बावीस मार्क्स होते. अशा प्रकारे तीनशे चाळीस पैकी माझा दोनशे अकरा या अकरा हे फायनल स्कोर होता आणि त्याच्यामध्ये माझी psi म्हणून दोन हजार अठराला निवड झाली. तर आता हीच हीच अशाच प्रकारे चारशे पाचशे चाळीस पैकी जी फायनल मेरिट लिस्ट असेल त्याच्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून आता या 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 वर्षीपासून निवड होण्यात होईल.
अगदी अगदी म्हणजे एक नवीन मार्किंग स्कीम बदलली आहे, बीट्स तेवढेच ठेवलेले आहेत आयोगानं, फक्त त्याला असणारे मार्क्स हे इंटू टू झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपली दोनशे मार्काची असणारी मुख्य परीक्षा चारशे मार्कांची झालेली आहे. त्यानंतर एक पुढचा प्रश्न असा की जो पेपर वन असतो, तुम्ही आत्ताच सांगितलं की पेपर वन मध्ये मग कोणकोणते सब्जेक्ट असतात, प्रत्येक विषयाला किती बीट्स असतात, त्याचे मार्क्स किती असतात, या संदर्भानं थोडंसं एक विस्तृत मार्गदर्शन काय राहील?
हा, आता जे मेन्सचा पेपर मेन्सची एक्झाम आहे त्याच्यामध्ये दोन पेपर होतात. त्यातला जो पहिला पेपर असतो तो संयुक्त संयुक्त मुख्य परीक्षा पेपर वन असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये जे P S I, S T I, A S O या तिन्ही परीक्षांसाठी एकच पेपर घेतला जातो. आणि त्याच्यानंतर जो पेपर सेकंड आहे तो वेगवेगळ्या म्हणजे तिन्ही परीक्षेच्या जे स्पेशल सब्जेक्ट असतात ते त्याच्यानुसार वेगवेगळे एक्झाम्स असतात. मग psi मध्ये जे आहे तर सेकंड पेपर हा लॉचा पेपर होतो. तर मग त्यातला मग जो फर्स्ट पेपर आहे ज्याला आपण म्हणजे ज्याला मराठी इंग्लिशचा पेपर असं म्हटलं जातं नॉर्मली, मग त्याच्यामध्ये तीन बीट्स आहेत, तीन सब्जेक्ट आहे. जो पहिला आहे तो मराठी, जो त्याचे पन्नास क्वेश्चन्स असतात आणि जो शंभर मार्क्सला झालेला आहे आता. त्यानंतर इंग्लिश ज्याचे थर्टी तीस क्वेश्चन्स असतात आणि तो साठ मार्क्ससाठी झालेला आहे. आणि तिसरा म्हणजे सामान्य ज्ञान असा एक सिलेबस दिलेला आहे ज्याच्यामध्ये वीस क्वेश्चन्स असतात असतात चाळीस मार्क्ससाठी. आणि परत मग सामान्य ज्ञान आहे तर त्या त्याचे तीन कंपोनंट्स केलेले आहेत. त्यातला पहिला जो आहे तो करंट, करंट हे दहा क्वेश्चन्स करंटचे असतात. त्यानंतर कॉम्प्युटर आणि I T याचे पाच क्वेश्चन्स असतात. आणि लॉ जे दोन लॉ मायनर ऍक्ट आहेत जे आपल्या सेकंड पेपरमध्ये अगोदर होते ते आता दोन हजार अठरा पासून ते फर्स्ट पेपरमध्ये शिफ्ट केलेले आहेत. मग दोन लॉ जो आरटीआय ऍक्ट आहे आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम जो हा हे जे मायनर ऍक्ट आहे ते पाच पाच क्वेश्चन्स याचे फर्स्ट पेपरमध्ये म्हणजे फर्स्ट पेपरमध्ये घेतलं. अशा प्रकारे हे असे शंभर क्वेश्चन्स दोनशे मार्क्ससाठी असं डिस्ट्रीब्युशन ह्या सगळ्या म्हणजे फर्स्ट पेपरचं असतं.
अगदी अगदी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे डिस्ट्रीब्युशन सांगितलं, कारण आपण जनरली बोलताना मराठी इंग्रजीचा पेपर असं म्हणतो, पण त्याच्यामध्ये जे वीस मार्काचा कायदा आणि संगणक याचा जो पार्ट आहे तो सुद्धा खूप महत्वाचा आहे, पोस्ट साठी तुम्हाला खूप डिसाइडिंग फॅक्टर ठरतो. आता आपण ज्या विषयाच्या संदर्भात आज खूप सखोल बोलणार आहोत तो म्हणजे मराठी व्याकरणाचा भाग किंवा मराठी एकंदर जो पेपर वनचा सब्जेक्ट आहे पन्नास बीट्स आणि शंभर मार्क या संदर्भानं, तर त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असतात, त्याच्यामध्ये महत्वाच्या कोणत्या घटकांवरती फोकस केलं पाहिजे, त्यानंतर तुमच्या स्वतःच्या ट्रिक्स त्या संदर्भानं कशा होत्या, आणि एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे संदर्भ पुस्तकं, तर या सगळ्यांच्या संदर्भानं विद्यार्थ्यांना तुमचं एक विस्तृत आणि सखोल मार्गदर्शन काय राहील?
हम्म.
हो, तर पेपर फर्स्ट मधला जो मराठी हा जो आता डिसाइडिंग आणि खूप इम्पॉर्टंट रिझल्टसाठी जो ठरणार आहे, कारण जवळपास दोनशे मार्क मधले शंभर मार्क्सचा हा पोर्शन असणार आहे. त्याच्यामुळे खूप जास्त मराठी हा सब्जेक्ट जो आहे तर त्यामध्ये मार्क सगळ्यांना पडतात, त्यामुळे सगळ्यांनाच आपल्याला पण त्यामध्ये खूप जास्त मार्क पडले पाहिजे, जेणेकरून आपण कॉम्पिटिशन मध्ये राहू. त्याच्यामुळे खूप जास्त डिसाइडिंग फॅक्टर मराठी ग्रामर हा असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझे मार्क्स तुम्हाला म्हणजे जे फर्स्ट फर्स्ट पेपर होता त्याचे सांगते. जो मला माझा म्हणजे शंभर पैकी त्या वर्षी पेपर म्हणजे मीडियम टाईप होता पेपर, माझा नाईन्टी थ्री अटेम्प्ट होता आणि नाईन्टी थ्री अटेम्प्ट होता आणि मला सिक्स्टी सिक्स स्कोअर होता माझा फर्स्ट पेपरचा. तर आणि त्यामध्ये जे मराठी आहे तर मराठीचे किती पन्नास क्वेश्चन्स असणार, पन्नास क्वेश्चन मध्ये फोर्टी एट अटेम्प्ट होता आणि त्याच्यातले एक्केचाळीस बरोबर आले आणि सात माझे आहेत ते रॉंग झाले. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आता वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टीम आता प्रत्येक पेपरला mpsc आता नुकतीच लागू केली आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे वन फोर्थ निगेटिव्ह, आमच्या वेळेस वन थर्ड निगेटिव्ह सिस्टीम होती. तर अशा प्रकारे आता मग हे जे पन्नास क्वेश्चन्स आहेत तर पन्नास क्वेश्चन्सचा आपण सिलेबस आणि जे काही कंपोनंट्स त्याचे आहेत ते आपण बघूया. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी की कोणता पण एक्झाम आपण जेव्हा सुरुवात करतो अभ्यास करण्यासाठी तर त्या त्याच्या आधी आपल्याला त्या गोष्टीचा पूर्णपणे सिलेबस माहित असणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जो जो प्रिलिम्सचा भाग आहे तर प्रिलिम्समध्ये आपल्याला सिलेबस असा ठराविक सिलेबस नाहीये, पण मेन्स जे आहे तर मेन्स आपल्याला आपण खूप जास्त व्यवस्थित वर्ड हार्ड हार्डवर्क करून जर आपण आणि लक्ष देऊन अभ्यास केला तर आपल्याला खूप चांगला स्कोर येण्याची खूप जास्त शक्यता असते, कारण सिलेबसच्या बाहेर क्वेश्चन्स नसतात बिलकुलच मेन्समध्ये. त्याच्यामुळे मेन्सचा अभ्यास मेन्सचा सिलेबस आपल्याला खूप जास्त महत्वाचा आहे की माहित असणे. मग त्याच्यासाठी पहिल्यांदा सिलेबस एकतर जे आयोगाने सिलेबस दिलेला आहे तो वाचणे आणि त्याच्यानंतर बीट्स वाईज तो लिहून काढणे आणि तो पाठ करणे, हे सगळे म्हणजे ही फर्स्ट स्टेप आहे आपली कोणती पण परीक्षा चालू करण्यासाठी. मग हा जो सिलेबस आहे तो आपल्याला पहिल्यांदा पाठ करायचा आहे लिहून लिहून काढून, आणि मग त्याच्यानंतर आपल्याला मग लक्षात येईल आणि आपल्याला ते जे बीट्स आहेत कोणत्या ह्याच्यामध्ये कोणता पार्ट आहे. जेव्हा आपण स्टार्टिंगला चालू कर हे स्टार्टिंगला स्टार्ट करतो ना की सगळ्या गोष्टी की कसं आहे काय आहे, तेव्हा आपल्याला खूप कन्फ्युजन होतं या गोष्टींमध्ये. पण जसं जसं आपण अभ्यास करत जातो तसं खूप जास्त सिम्पल आहे म्हणजे मराठी ग्रामर हा विषय असं आपल्याला जाणवतं. तर पन्नास क्वेश्चन आहे तर त्याच्या चार चार ह्याच्यामध्ये आपण डिस्ट्रीब्युशन करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे की उतारा. जो उतारा आहे तो जे पाच क्वेश्चन्स असतात जे की खूपच म्हणजे मीडियम आणि सोप्या लेवलचे असतात, जे सगळ्यांना म्हणजे सुटू शकतात असा उतारा असतो.
आकलनावरच आहे तो पण, जसं आपला सीसॅटचा पेपर आहे rajyaseva चा त्याच्यानुसारच. तर पाच क्वेश्चन झाले पन्नास पैकी. त्यानंतर जो पंचेचाळीस क्वेश्चन्स आहेत तर त्या पंचेचाळीस क्वेश्चनचं व्याकरण, शब्दसंग्रह आणि वाक्प्रचार व म्हणी असं पंचेचाळीस क्वेश्चनचं डिस्ट्रीब्युशन आहे. तर मग आता आपण प्रत्येक जो पार्ट आहे त्याच्या म्हणजे डीपमध्ये कसं अभ्यास करायचा किंवा काय आहे ते आपण बघूया. तर याच्या सगळ्यात सुरुवातीला मी असं सांगते की जे मराठी इंग्लिश लवटे सरांचं मराठी आणि इंग्लिश असं दहा हजार आमच्या वेळेस आता अपडेट झालं असेल परत, तर ते जे पुस्तक आहे तर ते पुस्तक घ्यायचं आणि त्यामध्ये अनालिसिस बघायचं की कोणत्या टॉपिकवर कोणते किती क्वेश्चन झालेले आहे त्याच्या अगोदर, आणि एवढ्या सगळ्या टॉपिक मधलं आपल्याला म्हणजे हे तर टॉपिक आहेत ते झालेच पाहिजेत आपल्याकडून पहिल्यांदा. कॉन्फिडन्स आपल्याला येण्यासाठी पण खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ही, की हे क्वेश्चन म्हणजे जर समास झालेला असेल शब्द, हे असे टॉपिक वाईज आपण एक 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 असं फिनिश करत जायचं ज्याच्याकडून जेणेकरून आपल्याला असं त्याचा कॉन्फिडन्स येतो. मग सेकंड पार्ट जो आहे व्याकरण, तर व्याकरणाचे जे आहे का तर सोळा ते सतरा टॉपिक्स असं डिस्ट्रीब्युशन आहे, म्हणजे भाषा, लिपी, वर्णविचार, संधी, शब्दविचार, प्रयोग, समास हे जे सगळे पार्ट आहेत का तर ते सगळे जवळपास सोळा सतरा टॉपिक मध्ये त्याचं डिस्ट्रीब्युशन होतं. आणि याच्यामध्ये मग जे काही टॉपिक्स असे आहेत त्याच्यावर दोन तीन दोन तीन क्वेश्चन दरवर्षी आयोग विचारतं. तर त्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट मला वाटतं की वाक्य संश्लेषण आणि वाक्य पृथक्करण जे आहे तर त्यावर हमखास दोन तीन दोन तीन प्रश्न दरवर्षी खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा, हे हा तर मस्ट आहे, तो केलंच पाहिजे. आणि बाकीचे पण संधी, शब्द विचार म्हणजे जे काही टॉपिक्स दिलेले आहेत म्हणजे व्याकरणामध्ये जे जे सब्जेक्ट जे टॉपिक्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत करणे. प्रत्येक वर्ष ज्याच्यावर एक तरी दोन तरी प्रश्न असे असतातच, त्याच्यामुळे ते सगळेच टॉपिक व्यवस्थित करणं आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि या टॉपिकसाठी हा मी तुम्हाला पुस्तक पण सांगेल की मोरावाळण, मी स्वतः मोरावाळंबे मधला अभ्यास केला आणि बाळासाहेब शिंदे हा हे दोन दोन पुस्तकं जनरली मराठी ग्रामरसाठी वापरले जातात. मग मोरावाळंबे जे आहे तर पुस्तक आपल्याला एकदम असं पाठच पाहिजे की म्हणजे कन्सेप्ट कन्सेप्ट क्लिअर करून ऑब्व्हियसली आधी, पण ते पुस्तक पूर्णतः एवढ्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी सगळं व्यवस्थित संकल्पना आपल्याला क्लिअर करून दिलेल्या आहेत ते की ते पाहिजे पाठ. त्यानंतर व्याकरणाचा पाठ झाला हा, ह्याच्यामध्ये सोळा सतरा टॉपिक्स आहेत ते खूप आपल्याला इम्पॉर्टंट केलेच पाहिजे. त्यानंतर थर्ड पार्ट आहे तो शब्दसंग्रह आणि मराठी हे वाक्प्रचार व म्हणी. तर शब्दसंग्रहामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आणि जोड शब्द अशा प्रकारचे तिथे तीन चार पार्ट आहेत जे की मोरावाळंबेमध्ये दिलेले आहेत, म्हणजे त्याचे एक्झाम्पल्स हे. मग हे आपल्याला अशा प्रकारे आपला हे जो आहे तो ते आपल्याला हे पाठ करायचं. तर हा जो शब्दसंग्रहाचा पार्ट आहे तो पाठ करण्याचाच पार्ट आहे, त्याच्यामध्ये काही कन्सेप्ट वगैरे असं काही म्हणजे नसतं समजा. आणि वाक्प्रचार पण म्हणे त्याचा उपयोग आणि जे काही वाक्प्रचार म्हणी आहेत तर ते जसेच तसे. आणि आयोगाचा एक पॅटर्न असा आहे की म्हणजे खूप गोष्टी ज्या आहेत ते जवळपास दोन ते चार पाच टक्के जे आहेत दोन तीन टक्के रिपीट होतात क्वेश्चन्स. म्हणजे कारण एकतर मर्यादा आहे ना सिलेबसची की ह्या ह्याच्यामधूनच क्वेश्चन विचारायचे, त्याच्यामुळे खूप म्हणजे आपण प्रिव्हियस इयर्सचे जे आहेत त्या गोष्टी सगळ्या पाठच झाल्या पाहिजेत आपल्याला. मग ते आपल्याला लगेच आपल्याला जे क्लिक होतात. आणि हे जे पाठ असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला वेळ खूप कमी आहे. साठ मिनिटामध्ये आपल्याला खूप जास्त क्वेश्चन, शंभर क्वेश्चन सोडवायचे. त्याच्यामुळे जर जेवढं आपल्याला जास्त गोष्टी पाठ असतील लगेच क्लिक होतील दोन तीन सेकंद दोन तीन सेकंदात, तर तेवढा आपला वेळ जे क्वेश्चन डिफिकल्ट आहे त्याच्यावर आपण ते यूज करू शकतो. आता जे शब्दसंग्रह आणि वाक्प्रचार म्हणी आहे का, ह्याच्यामध्ये असं सगळ्यांचं असं म्हणणं असतं की हे पाठ होत नाही खूप जास्त आणि जरासा डिफिकल्ट पार्ट आहे की म्हणजे कन्फ्युजन होतं लोकांना किंवा क्लिक होत नाही असं. तर सगळ्यात इम्पॉर्टंट तर पहिली गोष्ट की ते लॉजिक लॉजिकली क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात, आणि दुसरं की तुम्हाला माहित पाहिजे, कारण हे असं नाहीये ना की काहीतरी कन्सेप्ट लावून आपण काहीतरी सॉल्व्ह करू असं. एखादी म्हण आहे तर त्याचा अर्थ माहितीच पाहिजे आपल्याला. मग आता शब्दसंग्रहामध्ये मी काय केलं होतं, म्हणजे एक ट्रिकच आहे ही की जे मी मोरवाळंबीचं जे शब्दसंग्रहाचे दोन पुस्तक होते तर ते झेरॉक्स काढले होते आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं आम्हाला सारखं सेक्शी सरांनी सांगितलं होतं आमचं हे असं करायला, कारण ते शब्द पाठ होत नाहीत आणि किंवा रिपीट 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 येतात, त्याच्यामुळे ते वेळ आपला खूप जातो. तर त्यामध्ये असं करायचं की समजा फॉर एक्झाम्पल शंभर शब्द आहेत, आपण जेव्हा चालू केलाय का अभ्यास तेव्हा शंभर शब्द आहेत, शंभर मराठी समानार्थी शब्द आहेत समजा फॉर एक्झाम्पल, आणि मग ते त्यातले आपल्याला जवळपास आता मराठी भाषा आपली मातृभाषा असल्यामुळे आपल्याला त्यातले वीस तीस येतच असतात, त्याच्यामुळे ते त्याच्यावर वेळ घालवायचा नाही. मग ते पहिल्यांदाच कट करायचे जे शब्द आता समजा पाणी किंवा असे फॉर एक्झाम्पल जे आहेत एक्झाम्पल असं आपल्याला घोड्याला समानार्थी माहित असतं किंवा चार पाच असतात त्यातले समानार्थी, त्यातले एक दोन माहित असतात, ते कट करायचे लगेच तिथेच, जेणेकरून आपल्याला परत त्या गोष्टीवर आपल्याला वेळ वाया म्हणजे वेळ वाया जायचा नाही त्याच्यावर असं. तर असं पासून स्टार्ट करायचं. मग रोज समजा दहा पंधरा शब्द पाठ केले तर ते पाठ झाले आपल्याला, आता माहिती आहे की हा याचा समानार्थी हा आहे, तर तो लगेच कट करायचा त्याच्यावर. आणि असं करत करत जेव्हा आपण स्टार्ट करतो तिथून ते एंड पर्यंत जेव्हा म्हणजे एक्झाम आहे आपली त्याच्या अगोदर, तर ते पूर्ण असं कट झालं पाहिजे, पूर्ण जो आपलं आहे का, याचा अर्थ म्हणजे आपल्याला सगळं पाठ झाले ते. त्याच्यावरून दोन गोष्टी होतील की एक तर आपल्याला कॉन्फिडन्स येईल की हा मला हे माहिती आहे, आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला म्हणजे रिपीट होणार नाही. आणि एकाच गोष्टीवर आता आपल्याला पाणीचं समानार्थी माहिती आहे तर आपल्याला त्याच गोष्टीवर आपण जेव्हा वाचतो का तेव्हा आपण परत वाचतो, असं म्हणजे जो नॅचरल आपला स्वभाव आहे आपण ते परत वाचतो जरी माहित असलं तरी. मग कट केल्यानंतर आपण ते वाचणारच नाही ना. तर मग हे असं हे खूप छान असे म्हणजे खूप जणांना म्हणजे सांगितले आणि खूप जणांना ह्या गोष्टीचा फायदा पण झालेला आहे की हा एक आहे की असं पाठांतर किंवा म्हणजे हे अशा प्रकारे तुम्ही वोकॅब्युलरीचा स्टडी करा. आणि दुसरी एक गोष्ट आहे की म्हणजे जरी हे पाठांतराचा भाग असला तरी पण तुम्ही म्हणजे आपल्याला रोजच्या जीवनामध्ये ह्या शब्दांचा वापर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला म्हणजे खूपच असं काहीतरी विचित्र आहे असं असं वाटणार नाही ते. आम्ही म्हणजे मी स्वतः अभ्यास करताना एकतर कमी वेळ होता, मग माझं काय झालं, आम्ही आम्ही हॉस्टेलच्या रूममेट्स होतो वगैरे, तर त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना सारखं मी विचारायला लावायचे मला हे विचार विचार, म्हणजे ते एवढं असं म्हणजे हेच झालं होतं, खूप जास्त बोर झालं होतं की अरे सारखं काय असतं, पण आपण करायचं तेच. कारण आणि दुसरी गोष्ट, आता आपण मैत्रिणी मैत्रिणीमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये असं कोणाला पण काही पण म्हणत असतो ना, तर मी एक्झाम्पल सांगेल की एक उमराचे फुल म्हणून एक म्हणजे शब्द आहे, त्याचा त्याचा म्हणजे काय म्हणतात त्याचा अर्थ असा होतो की क्वचित भेटणार व्यक्ती. आता हे आपल्याला नॉर्मली माहित असणं तर काही कारण नाही ना, आपण वाचतो तेव्हा आपल्याला समजा हे होतं, पण ते क्लिक होईल का नाही हे सांगता येत नाही. मग आपण असंच कुणाला तरी नाव ठेवून द्यायचं, हे असं किंवा तू ही आहेस किंवा तिथे आहेस. आपल्याला ते एक्झाम मध्ये जेव्हा क्लिक होईल का तेव्हा ते एवढं मजा वाटते त्या गोष्टीची, आणि ते एकदम क्लिक पण होतं कारण आपण ते मजाक केलेला असतो. तर पाठांतराचा भाग तुम्ही बोर न करता खूप त्याच्यामध्ये म्हणजे असं पार्टिसिपेट करा आणि रोजच्या जीवनामध्ये त्या गोष्टी वापरण्याचा प्रयत्न करा, म्हणी, वाक्प्रचार, शब्द, कारण आपली मातृभाषा आहे ना, आपण ते करू शकतो. ह्याचा आपल्याला नक्कीच एक्झाम मध्ये खूप जास्त फायदा होईल. तर ह्या दोन ट्रिक्स आहेत ज्या मी वापरल्यात.
अगदी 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 खूप महत्वाची गोष्ट सांगितली तुम्ही, खूप चांगली ट्रिक आहे ही आणि ते आपण यूज करू शकतो आपल्या डे टू डे लाईफमध्ये.
<laughs> आणि हम्म
आता याच संदर्भाने एक प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणालात की साठ मिनिटामध्ये शंभर मार्काचा पेपर किंवा शंभर प्रश्न आपल्याला अटेम्प्ट करायचे आहेत, तर टाइम मॅनेजमेंट विषयी थोडंसं आपल्याला बोललं पाहिजे, गरजेचं आहे ते, तर त्या टाइम मॅनेजमेंट विषयी थोडंसं काय सांगाल?
हा तर सर, आणि अजून एक एक गोष्ट माझी सांगायची राहिली की आपल्या जे काही मराठीचे सब्जेक्ट आहेत त्यामध्ये टॉपिक वाईज जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्याचा चार्ट बनवा अगोदर तुम्ही, त्यानंतर स्वतःचा ट्रिक्स बनवा काही, कारण सगळ्याच गोष्टी तुम्ही पाठ करू शकत नाहीत. आणि कन्सेप्ट क्लिअरिटी असली त्यानंतर तर तुम्हाला मग क्वेश्चन सॉल्व्ह करायला खूप जास्त मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाचा इंग्लिश ग्रामर, मराठी ग्रामरचा आणि इंग्लिशचा पण प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही एकदा करतात आणि तुम्ही जर दहा दहा दिवस त्याचे रिव्हिजन केलं तर तुम्हाला काहीच येणार नाही परत ते. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक म्हणजे इंटरव्हल्स ऑफ टाइम त्याच्यामध्ये सारखं रिव्हिजन आणि प्रॅक्टिस करणे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अजून एक जे मराठी इंग्लिशचं मी तुम्हाला पुस्तक सांगितलं लोटे सरांचं, तर ते ते पुस्तक घ्यायचं आणि प्रत्येक टॉपिक, समजा तुम्ही समास केलाय आज, तर समासचे जे जे काही क्वेश्चन आतापर्यंत आलेले आहेत तर ते प्रत्येक टॉपिक वाईज तुम्ही सॉल्व्ह करा त्याच्यामधून, त्या पुस्तकामधून. म्हणजे तुम्हाला म्हणजे ते पुस्तक दोन तीन वेळा तुमचं प्रत्येक एवढे जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह झालं पाहिजे. म्हणजे जे पुरे एवढं दहा वीस हजाराचं पुस्तक, दहा बारा हजाराचं ते क्वेश्चन्स आहेत, तर आपलं एवढं ते पाठ हे सॉल्व्ह करून झालं पाहिजे की ते आपल्याला त्याच्यात खूप जास्त जे म्हणजे वाक्प्रचार म्हणे आहे ते रिपीट आहे, तर ते आपल्याला सॉल्व्ह करून करूनच पाठ होऊन जातं. त्याच्यामुळे ते तसं करून तसं करा. आणि त्यानंतर हा टाइम मॅनेजमेंटचा प्रश्न असा आहे की मी स्वतः म्हणजे माझं मी सांगते, ज्यातलं जर ज्यांना म्हणजे हे म्हणजे सुटेबल होतं तर त्यांनी ह्या असं ट्राय करावं, म्हणजे प्रॅक्टिस पेपर असे सॉल्व्ह करावे आणि जर फायदा झाला तर त्याचा म्हणजे यूज नक्कीच तुम्ही करा. आता साठ मिनिटामध्ये आता आपण आपण अभ्यास वर्षभर करत असतो, पण त्या साठ मिनिटामध्ये आपण काय करतो हे खूप जास्त मॅटर करतं या गोष्टींमध्ये. त्याच्यामुळे तर मी पहिल्यांदा काय करते, साठ मिनिटांमधले जवळपास वीस पंचवीस क्वेश्चन माझा फर्स्ट राऊंड असतो. फर्स्ट राऊंडमध्ये मी प्रत्येक जे काही म्हणजे समजा शंभर क्वेश्चन्स आहेत तर पहिल्यापासून चालू करायचं आणि शंभर क्वेश्चन्स पर्यंत जेवढे जेवढे मला म्हणजे असं आहे की हंड्रेड पर्सेंट मला ह्याचं उत्तर माहिती आहे तर ते टिक करते आणि ते टिक करायचे आणि त्याच्यानंतर ते लगेच गोल करून गोल करायचे त्याचे, म्हणजे वीस पंचवीस मिनिटानंतर पहिल्या राऊंड नंतर. मग हे तीस क्वेश्चन असतील, चाळीस क्वेश्चन असतील, पन्नास क्वेश्चन असतील, प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार वेगवेगळे असणार हे पहिल्या राऊंडमध्ये. आणि त्याच्यानंतर जो सेकंड राऊंड आहे तर सेकंड राऊंडमध्ये आपल्याला जे पन्नास पन्नास म्हणजे फिफ्टी फिफ्टी वाटतं की अरे हे आहे का की ते आहे का, असं असे जे आहेत संदिग्ध असणारे क्वेश्चन, तर ते फिफ्टी फिफ्टी जे वाटतात का, तर त्याच्यामध्ये मग सेकंड राऊंडमध्ये जे दहा पंधरा मिनिटाचा असलं पाहिजे तर त्यामध्ये ते ते गोष्टी टिक करायच्या आपण. आणि त्यातले मग जे एलिमिनेशन मेथडनं तुम्ही काय करू शकता का, असे तुम्ही म्हणजे असे सेकंड राऊंडला तुम्ही टिक करा. मग हे सगळं अटेम्प्ट आपला किती सेकंड राऊंड नंतर जेव्हा दहा मिनिटं राहतील लास्टचे तेव्हा आपण बघायचं की किती अटेम्प्ट होते. मग पेपरच्या डिफिकल्टी लेवलनुसार आपल्याला आपल्याला किती म्हणजे कितीपर्यंत असला पाहिजे अटेम्प्ट. तर मी तुम्हाला मी सांगते की माझा म्हणलं तुम्हाला नाईन्टी थ्री अटेम्प्ट होता त्या वर्षी दोन हजार अठराला. तर पेपर किती डिफिकल्ट आहे त्यानुसार आपल्याला कळतं. तर पंच्याऐंशी ते पंच्याण्णव डिफिकल्टी लेवलनुसार आपला अटेम्प्ट असला पाहिजे फर्स्ट पेपरचा, कारण फर्स्ट पेपरमध्ये खूप जास्त मार्क्स असणे आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा आता सेकंड राऊंड झाला आणि लास्टचे दहा मिनिटं आहे त्याच्यामध्ये तुमचं जवळपास सत्तर ऐंशी असं अटेम्प्ट असेल तर मग राहिलेले जे जे आता येतच नाही आहेत आपल्याला खूप किंवा खूपच डिफिकल्ट आहे तर त्याच्यामध्ये मग आपण करतोच ना तुक्के मारतो काही लास्टला राहिलेले. तर मग हे याच्यामध्ये आता अटेम्प्ट किती आहे, ऐंशी झालं आणि पाच हे आहे, तर ते पाच लॉजिकली आपण सॉल्व्ह करता येतात का बाबा, किंवा जवळपास जाता येतं का, हे असे करून लास्ट पर्यंत आपण जो अटेम्प्ट आपण ठरवलेला आहे तिथपर्यंत जायचा प्रयत्न करावा असं असं वाटतं. आणि खूप इम्पॉर्टंट आहे त्या साठ मिनिटांमध्ये आपण काय करतो ते.
अगदी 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 खूप महत्वाचं आहे की साठ मिनिटांमध्ये जेवढे जास्त तुम्ही मार्क्स किंवा अटेम्प्ट करता तेवढे मार्क्स मिळण्याचे चान्सेस असतात, कारण मैदानामध्ये उतरलं तर मॅच जिंकण्याचे चान्सेस असतात, तसंच प्रश्न अटेम्प्ट केले तर ते बरोबर येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे एक खूप चांगली strategy तुम्ही या संदर्भाने सांगितली.
हम्म.
विद्यार्थी मित्रांनो, टॉपर संवादच्या या नव्या सिरीजमध्ये आपण इथून पुढे जे अधिकारी आहेत आणि त्यांचे जे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत त्या स्ट्रॉंग सब्जेक्टच्या संदर्भाने त्यांची स्वतःची strategy तुमच्यासाठी ते अशाच माध्यमातून घेऊन येणार आहेत. टॉपर संवादच्या या दुसऱ्या पर्वाच्या पहिल्या भागामध्ये आपण संवाद साधत होतो Swarupa Naikwade मॅडम यांच्याशी, ज्यांची संयुक्त सेवा परीक्षा दोन हजार अठराच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक या पदावरती निवड झालेली आहे. या सिरीजमध्ये अशाच अधिकाऱ्यांच्या आणि त्यांच्या स्ट्रॅटेजीच्या कहाण्या, त्यांच्या स्ट्रॅटेजीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा आणि ऐकत राहा टॉपर संवाद unacademy प्लॅटफॉर्मवर माझ्यासोबत याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.